संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे दिगंबर मारुतराव मेडसिंगे तर उपाध्यक्षपदी शेतकरी कामगार पक्षाच्या मोहन शंकर पाटील यांची एकमताने निवड करण्यात आली. या संस्थेची निवडणूक नुकतीच झालेली आहे. त्यात सत्ताधारी आघाडीने एक हाती सत्ता स्थापन केली आहे. विविध कारणांनी सातत्याने वादग्रस्त राहिलेल्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या नवनियुक्त संचालक मंडळातील अध्यक्ष उपाध्यक्षांची शुक्रवारी निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईवर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संचालक मंडळाच्या विशेष सभेत ही निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी मेडसिंगे यांच्याबरोबरच सुभाष पाटील, बाजीराव चौगले, राजेंद्र आडके यांनी देखील प्रयत्न केले होते. तर उपाध्यक्षपदासाठी शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादीच्या AY Patil गटाकडून देखील प्रयत्न सुरू होते. त्यामध्ये मेडसिंगे आणि पाटील यांनी अखेर बाजी मारली. दरम्यान अध्यक्ष उपाध्यक्ष निवडीनंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, क्रांतिसिंह पवार पाटील, नूतन अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे, उपाध्यक्ष मोहन पाटील, संजय कलिकते, बाबासाहेब देवकर, विठ्ठल महाडेश्वर, कॉलेजचे प्राचार्य DA Chougale यांची भाषणे झाली. आभार संचालक राजेंद्र आडके यांनी मानले. या निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.